नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे Mazi shetiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार या ठिकाणी 200ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 200ची तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार या ठिकाणी 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमध्ये 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार या ठिकाणी 200ची तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमध्ये मग 1 तारखेनंतर सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व या तेजीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री करावी का आणि मग नक्की या तेजीमागची कारणे कोणती, चला समजून घेऊया. बघा कास्तकार बांधवांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर $10 प्रति बुशेल्सपासून $10.25 प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे आणि 1 तारखेनंतर सुद्धा हीच बाजारभाव पातळी राहणार आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील सोयाबीनच्या भावाला काही त्या ठिकाणी तेजीचे संकेत मिळतील अशी शक्यता अजिबात नाही.
म्हणजे जी काही तेजी देशांतर्गत बाजारात येणार आहे त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजाराचा कसल्याही प्रकारचा हातभार असणार नाही. मग देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला 200ची तेजी दिसणार आहे, समजून घ्या. तर 1 तारखेनंतर देशात सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार, हे पहिलं कारण आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात 200 रुपयांची तेजी येऊ शकते. आणि दुसरं कारण असं की अमेरिका चीन या दोन देशांमधील टॅरिफ वॉरमुळे चीन भारताकडून 1 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीन यांची आयात करणार आहे. या आयातीमुळे पुन्हा मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि या महत्त्वाच्या दोन कारणांमुळे 1 तारखेनंतर आपल्या सोयाबीनच्या भावात 200ची तेजी दिसणार आहे. ही जी तेजी असणार या तेजीमध्ये जो बाजारभाव सोयाबीनचा असणार आहे की जो सध्या 3700 ते 4000च्या दरम्यान आहे तो या ठिकाणी 3900 ते 4200 दरम्यान राहू शकतो असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत. आता प्रश्न पडतोय विक्रीचा, तर माझा एवढाच सल्ला आहे तुम्हाला की जास्त काळ न थांबता जर आपण सर्वांनी ही 100-200ची तेजी 1 तारखेनंतर दिसली तर इथं सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळेल. कारण भविष्यात सोयाबीनचा भाव प्रचंड वाढेल याची अजिबात शाश्वती नाही, कारण भविष्य अंधकारमय आहे. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटतंय व्हिडिओ आवडला असणार, लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.